कुसुमाग्रज. मित्र हो, तुम्हाला माहितीच आहे, कवी कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर हे त्यांचं पूर्ण नाव आणि मराठीतील ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ते कवी आहेत. 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिवस ज्या अर्थाने साजरा केला जातो तो म्हणजे कुसुमाग्रजांचा जन्मदिवस. मराठीतील नटसम्राट नाटक आणि या मराठीतील नटसम्राट नाटकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, हे आपण सगळे जाणताच. कुसुमाग्रजांचं कवी आणि कविता म्हणून फार मोठा असा लौकिक आहे. तर ही त्यांची कविता आज आपल्याला शिकावी लागते. क्रांतीचा जय जयकार. कुसुमाग्रजांनी क्रांतीचा जय जयकार ही अग्निसंप्रदायी परंपरेत लिहिलेली कविता आहे. कुसुमाग्रजांवरती मार्क्सवादाचा प्रभाव होता. कुसुमाग्रज गांधीजींच्या यात्रेत सहभागी होते. अनेक अशा सामाजिक क्रांतीमध्ये कुसुमाग्रज सहभागी झाले आणि त्या त्या क्रांतीचे पडसाद त्यांच्या मनावर बिंबवल्या गेले आणि त्या अर्थानं स्वातंत्र्याच्या उद्घोषाच्या विचारांची ही कविता निर्माण झाली. अन्नत्याग करून मृत्यूच्या दारात पाऊल टाकलेल्या राजबंद्यां, जे राजबंदी असतात, जे राजकैदी असतात, या राजकैद्यांच्या ओठावर फुललेलं हे गीत म्हणजे क्रांतीचा जय जयकार आहे. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. अन वज्राचे छातीवरती घ्या झेलून प्रहार, घ्या झेलून प्रहार. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. खळ खुळ्याव द्या या उदशृंखला हाता पायात, पोलादाची तमा मरणाच्या दारात. सर्पांनो उद्दाम आवळ कसुनी पाश, पिचेल मनगट परिउरातील अभंग आवेश. तळिता घाते कोसळेल का तारांचा संभार, तारांचा संभार. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार.